मोकभणगी विद्यालयात राष्ट्रपिता महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री जयंती उत्साहात साजरी. मोकभणगी येथील म प्री विप्र संचलित महात्मा फुले हायस्कूल व उच्च माध्यमिक विद्यालय मोकभणगी विद्यालयात सत्य, अहिंसा व प्रेम यांची शिकवण देणारे राष्ट्रपिता महात्मा गांधी व स्वतंत्र भारताचे दुसरे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती अहिरे VR या होत्या. प्रतिमा पूजन विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती अहिरे VR व सर्व सेवकांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रम प्रसंगी विद्यालयातील ओम शेवाळे, साक्षी शिंदे, मोनिका गांगुर्डे, आदित्य गांगुर्डे या विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती अहिरे VR यांनी आपल्या मनोगतातून महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांच्या कार्याची ओळख करून देत स्वावलंबन व स्वच्छतेचा संदेश दिला. यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी महात्मा गांधी यांच्या आवडीचे रघुपती राघव राजाराम पतित पावन सीताराम या आवडत्या भजनाचं गायन केले. यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी व सर्व सेवकांनी शालेय परिसराची स्वच्छता केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आचर पवार, गायत्री पवार, आरती पवार यांनी केले. आभार प्रदर्शन गायकवाड MM यांनी मांडले.